आपल्याकडे जेव्हा फिल्मचा विषय निघतो तेव्हा आपण चर्चा करतो ती मोस्टली पुरुष दिग्दर्शकांविषयी, पण आपल्याकडे तितक्याच ताकदीच्या महिला दिग्दर्शक सुद्धा आहेत आणि यांचीच ओळख होते आपल्याला वेंच फिल्म फेस्टिवलच्या निमित्ताने. आता काय आहे हे फिल्म फेस्टिवल, चला जाणून घेऊया. ही गोष्ट आहे एका चित्रपट पॅनलची. एका खोलीत पुरुष चित्रपट निर्माते बसले होते आणि त्यांच्यात चर्चा सुरू होती. चर्चेचा विषय होता महिला केंद्रित चित्रपट. पण विशेष म्हणजे त्या पॅनलवर एकही महिला नव्हती. तिथेच आपल्या या फिल्म फेस्टिवलच्या फाउंडर सपना भवनानी होत्या. त्यांनी प्रश्न विचारला, महिला दिग्दर्शक कुठे आहेत? आणि इथेच जन्म झाला वेंच फिल्म फेस्टिवलचा. ते साल होतं 2020. या वर्षी पहिल्यांदा या फिल्म फेस्टिवलमध्ये सगळे महिलांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट दाखवले गेले. पॅन्डेमिकमुळे हे फिल्म फेस्टिवल तेव्हा ऑनलाईन पार पडलं होतं. यंदा 27 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान हे मुंबईत पार पडलं आणि याचा विषय होता हॉरर बेस्ड. आता हे फिल्म फेस्टिवल महिला केंद्रित असण्याबरोबरच हॉरर, सायफाय आणि फिक्शनवरही लक्ष केंद्रित करतं. कशी वाटली ही माहिती तुम्हाला? माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Chandrakor Films या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.